आई, आप्पाने केवढे राशन भरलंय ग?
आपण होय.
हा, उघडून बघ ना.
भरले की राशन 2 महिने राशन होतं आपण भरलेलं तुझ्या. आता बघू काय काय भरलंय.
उघडून बघ ना काय काय.
चल चल, तुला दाखव.
हम्म?
अगं, मी भाताचं ठेवलं इथं म्हणून मी आले होते ग. चल तिथं बस, मी दाखवते. आपण 2 महिने राशन भरलं नव्हतं ह्या दवाखान्याच्या गोंधळामुळं, तर आता बघ आपण तिथं बसतो खाली, तिथं बस. तुला बरं नाही ना ग? आपण बघ काय काय भरले, तुला दाखवते. माझं तिकडं लक्ष लागलं, भात ठेवलेलं जर उतू गेलं तर कसं करायचं म्हणून मी इथं. आपण लय भरले बघ काय काय. आपल्याला भाकर लागते तर पहिलं ज्वारीचं पीठ बीठ दळून आणलं. आता ते दळायला लय लांब जावं लागते ना मग तिकडं, म्हणून ते हो हे शेंगदाणे ह्याच्यात हे कोलगेट असलं कशाला भरले बाई? मला नाही आवडत असलं कोलगेट. कशाला आणलं की नाही ते उपटसून. आणि तेलाच्या पिशव्या 6 पिशव्या आणल्या त्या.
हे लालवाला असतं कोलगेट. कोलगेट लालवाला असतं, पांढरावाला आणायला पाहिजे ना ग.
असले पाकिट दाखव ना इकडं. तेवढं आणले बघा, 6 पिशव्या.
हो, 6 पिशव्या तेलाच्या.
इथंच बस. एवढ्या आणल्या त्या पिशव्या. अजून तुम्हाला काय खायला आणले का नाही बघते, अजून मी बघितलं नाही खोलून. आता तरी हे शेवाई, हे काय बेसन पीठ भजी करायला खायला. हे साबणाचा कट्टा,
संतूर साबण.
शाबू तांदूळ 1 किलो. उपास धरत नाही बरं का कोण, पण आणले तसे. जवसा चटणी आता.
हा, सोमवार करायला.
आता हे राशन भरायचंच होतं मला, असं बी म्हणलं चला चालता चालता एक व्हिडिओ बनवावं. हे शेवायच्या पाकिटं 2 आणले ते, मिरची, हे भरते
शेवया आपण कधीतरी करतो है ना.
जिरा मोहरी, हे साबण.
बाबा एवढे
मग 2 महिने राशन भरलं नाही तर मग काय, एवढे साबण आणलेत बघा.
6
मग जा सारखं सारखं काय जावायचं पलीकडं, कुठं जावं.
5 छोटेवाले 5 आणि 6 मोठेवाले.
ही चापती हे वेगळे दिले तिने चापती, सुट्टी मागितली होती मी तर वेगळे दिले तिने चापती त्या बाईने. लिस्टमध्ये सांगून आलं होतं त्यांना तिला त्या बाईला.
अंबारी मिरची.
टाटा नमक, लाईट आली.
नमक होता कट्टा नमक.
हा, हे डाळी, डाळी धुळी तर माझ्या लेकाला अजिबात आवडत नाही. डाळीचा तर सपाटा उठतोय, त्यांना डाळ आवडते म्हणून त्यांनी बनवते, पण त्यांच्यासाठी डाळ लागते आपाला आणि मामाला डाळ आवडत नाही.
मग तू बनवते की हे डाळ? मला डाळ आवडत नाही तर मग तू दुसरं करते का?
हां हां, ही साखर, साखर एवढीच.
साखर संपलेत का ग आपल्या इथलची?
हे काय रवा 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 जाड आहे का पातळ आहे रवा मला नाही माहिती. आता हे जाड दिसतं.
रवा आपण करतो ना ग, भारी असतो ना ग,
शिरा करायचा गरा गरा
भारी असतो आपण तळल्यावर, पण थोडस गोड असतं रवा.
बारीक जर गरा असला ना मला नाही आवडणार बघ. आता हे तर काय आहे? अरे बाबा, साखरच आहे की ग ह्याच्यात बी. अरे बाबा,
बाबा एवढी मोठी साखर.
एवढी साखर आणली लेकाला तर शुगर आहे घरामध्ये. पोत तरी सोयीचं केलंय का बघ. अयो, हा मी सांगितलं होतं हे
काय
हे ना, हे कोलमचं तांदूळ आहे, कोलमचं तांदूळ.
कोलमचं?
आणि इकडे दाखवायला लय भारी तांदूळ आहे. मागा मुलाचं रोज नाही बरं का खायला, हे रोज नाही खायला, पण आपलं लांबून धरणं दिसते का तसं लांबून दाखव. एकदम बारीक, सगळ्यात छोटा तांदूळ, 60 रुपये किलोचा तांदूळ, कोलमचा तांदूळ. ह्याच्यात दोन नमुने असते बघा, दोन नमुने, एक नमुना लांब जातात थोडंसं. दोन नमुन्याचे एक जरा ह्याच्यापेक्षा थोडासा जाड राहतो आणि हे मी एकदम छोटा तांदूळ राहते. तर हो का एवढं एवढं राशन भरले तर चांगलं केलंय का नाही सांगा बरं.
चांगलं.
आता मी जर नाही भरले असते आता आणलं नसतं तर काय त्यांना स्वयंपाकच करायला काय राहिलं नसतं. आता त्यांचा पगार आज होतंय उद्या होतंय तवा होतंय,
मग तू आणलं नसतं ना तर आपल्या घरात सामानच नसतं मग.
मग काय खायचं होतं सांगा.
हे
एवढं राशन आणल्यात बघा आमच्या सायलीच्या आप्पाने. आता मस्त संध्याकाळी दूध आणलं ना आपण शेवायचं खीर करायची.
हा दूध शेवई?
तुला आवडते का नाही शेवाय?
हा हा, दूध आणि शेवई खाऊ आपण.
आवडते का तुला? हां, मग शेवाई करू आपण. आणि उद्याच्याला एक स्पेशल मेनू बनवायचा आहे. काय बनवायचं आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक नवीन पदार्थ दाखवणार आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला त्या तुमच्या भाषेत काय म्हणताय काय नाही मला कळवा, पण मी उद्याच्याला पदार्थ बनवणार आहे. ते आता मी बनवायला माझा गॅस चालू नाही, गॅस बंद पडलाय म्हणजे बिघडलाय, तर त्याच्यात तळता येणार नाही. आता भाकर मी अर्धी कच्ची शेकली भाकर आणि एक जाळावर शेकून मग मी खाल्ली पोटाला भाकर. भूक तर काय थांबत नाहीत आज असं म्हणल्या तुम्ही भाकरच केलं. आता त्यांना भात घातलाय मी. अगं अगं भाताचं लक्ष आलं मला, थांब थांब थांब, कमी करून येते भाताचं.
आता सगळं जिकडं तिकडं राशन भरून ठेवते मी. आता बाय बाय कर. उद्याच्या व्हिडिओ नक्की बघा म्हणावं. आणि आमच्या आईनं कोणता पदार्थ बनवते ते बघा आणि तुमच्या भाषेत काय म्हणता आणि तसं करून बघा म्हणावं.
आमच्या आई आई कोणता पदार्थ करते ते बघा उद्याच्याला. आणि अशा प्रकारने आमच्या आईचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्रायबर करा.
Bye bye.
Bye.